मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम गेली सतरा वर्ष रखडवणाऱ्या शासन, प्रशासन आणि ठेकेदारांच्या विरोधात तसेच कामाच्या नवीन डेडलाईनच्या निषेधार्थ मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीने महामार्गावर तिरडी यात्रा आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनातून कोकणातील नागरिक आपला तीव्र संताप व्यक्त करत आहेत. या तिरडी यात्रेच्या पहिल्या टप्प्यास शनिवार सहा डिसेंबर रोजी लोणेरे येथून सुरुवात झाली असून रविवार सात डिसेंबरला मुंबई गोवा महामार्गावरील कोलेटी गावाजवळ त्रेपन्न किलोमीटरचा दुसरा टप्पा पूर्ण झाला. जनआक्रोश समितीने या आंदोलनाचे सविस्तर वेळापत्रक जाहीर केले आहे. यामध्ये तेरा ते चौदा डिसेंबर खेड ते चिपळूण, सत्तावीस ते अठ्ठावीस डिसेंबर लांजा ते हातखांबा, तीन ते चार जानेवारी हातखांबा ते संगमेश्वर आणि दहा ते अकरा जानेवारी सावर्डे ते संगमेश्वर असे टप्पे निश्चित करण्यात आले आहेत. या यात्रेचा समारोप संगमेश्वर येथे महामार्ग जनआक्रोश समितीच्या वतीने रस्ता रोको आंदोलनाने होणार आहे. समितीचे सुरेंद्र पवार, प्रशील लाड, संजय जंगम, जितेंद्र गिजे, रुपेश दर्गे आणि अनिकेत मेसरी यांनी आवाहन केले आहे की मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाचा हा लढा व्यक्तींचा नसून तो संपूर्ण कोकणाचा आहे. अर्धवट कामांमुळे होणारे रोजचे अपघात थांबायला हवेत आणि पुढच्या पिढ्यांना ही यातना नको म्हणून कोकणवासियांनी रखडलेल्या महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या विरोधातील आंदोलनासाठी एक दिवस द्यावा. मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीने सरकारवर गंभीर आरोप केलाय. गेल्या सतरा वर्षांपासून रुंदीकरणाचे काम रखडलेले आहे. हजारो झाडांची कत्तल आणि नियोजनशून्य कामामुळे या महामार्गावर आतापर्यंत साडेचार हजार कोकणवासियांचे जीव गेलेत, तर तेवढेच किंवा त्याहून अधिक जायबंदी झालेले आहेत. सरकारने महामार्ग पूर्ण करण्याची डेडलाईन अगोदर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दिली होती, परंतु काम पूर्ण होताना दिसत नसल्यानं परत नवीन डेडलाईन एप्रिल दोन हजार दोनशे दोन देण्यात आली आहे. सरकार महामार्गाचे एकोणनव्वद टक्के काम पूर्ण झाल्याचे सांगत असले तरी लोणेरे, माणगाव, कोलार, नागोठणे या ठिकाणची कामे अपूर्ण असल्याने प्रत्यक्ष महामार्गाचे जवळजवळ पन्नास टक्केच कामे पूर्ण झाली आहेत, असा आरोप समितीने केलाय. रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम पूर्ण करण्यासाठी आणि त्यांच्या प्रमुख मागण्या मान्य करण्यासाठी गेल्या तीन वर्षांपासून सरकारविरोधात हा लढा उभा केला असून हा लढा अधिक तीव्र करण्याच्या हेतूने महामार्गावर तिरडी यात्रेचे आंदोलन सुरू केल्याचे समितीने स्पष्ट केले आहे.
संबंधित तुमचं हे तिरडी यात्रा आहे ना का?
हो.
हां, कशाबद्दल तुमची तिरडी यात्रा आहे आणि तुम्ही कुठल्या संघटनेशी संघटित आहात ते जरा माहिती द्या.
आम्ही मुंबई गोवा महामार्ग जनाक्रोश समितीच्या वतीनं मागील तीन वर्ष तीन वर्षापासून या महामार्गासंदर्भात शासन प्रशासनासोबत पाठपुरावा करत आहोत.
हां. हां. हां.
मागील तीन वर्षे उलटून या महामार्गाचं काम मागील सतरा वर्षापासून रखडलंय, परंतु आम्ही तीन वर्षापासून लढा देताना बऱ्याच ठिकाणी पाहतोय काम अर्धवट आहे.
हां. हां. हां.
काल संसदेत गडकरी साहेबांनी सांगितलं की एकोणनव्वद टक्के काम पूर्ण झालंय, परंतु प्रत्यक्षात पाहता फक्त पन्नास टक्के काम झालेलं अशी निदर्शनास येतोय.
हां. हां.
यासाठी आम्ही जनाक्रोश समितीच्या वतीनं लोणेरेपासून आम्ही चालत आलोय, आज कोलेटीपर्यंत चालणार आहोत.
हां.
ही तिरडी यात्रा काढलेली आहे आणि ही तिरडी यात्रा पुढे दोन महिने कोकणामध्ये चालणार आहे.
हां. सरकारला काय म- म- सरकारशी तुमचं काय मागणं आहे? सरकारला काय सांगणं आहे तुमचं?
मागील सतरा वर्षापासून रखडलेला महामार्ग लवकरात लवकर पूर्ण व्हावा आणि ज्या काही शंका किंवा बऱ्याच ठिकाणी का हे शेतकऱ्यांचे किंवा जमीनधारकांचे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सोडवून हा महामार्ग लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा.
हां. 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 कोर्टाची डेडलाईन काय माहिती तुम्हाला?
ह्या महामार्गासंदर्भात अनेक साऱ्या डेडलाईन देण्यात आलेल्या आहेत.
हां.
आताच एक येणारी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस जो मागील वर्षी देण्यात आलेली डेडलाईन आता संपत आहे, परंतु दोन दिवसापूर्वीच पुन्हा एकदा आपल्या डेडलाईन देण्यात आले, एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत हा महामार्ग आम्ही पूर्ण करू असं सांगतायत.
हां.
परंतु लोणेरे, मानगाव, इंदापूर, हा नागोठणे असेल, कोलाड असेल, या अनेक ठिकाणी काम बंद आहे आणि ही सुद्धा एक आपल्याला दिलेली डेडलाईन आहे.
हां. अच्छा.
Janoday करिता किरण लाड, नागोठणे.